मांडीवरील पाच गाया विक्रीसाठी. मांडीवरील पाच गाया विक्रीसाठी. एक गाय जणलेली, एक आदत कारवड, टोटल सात गाया विक्रीला आहे. पहिलं कारवड, दोन दात, एकदम पुऱ्या मापाची, दोन दात पुऱ्या मापाची, सहा फूट हाईटला, हे सहा फूट हाईटला, एकदम प्युअर, एकदम पुऱ्या मापाची कारवड, एकदम पुऱ्या मापाची कारवड, सहा फूट हाईटला, एकदम जाती गोतीची, सहा फूट हाईटला, चारच पारंबे. दोन दात पहिलं, दोन दात पहिलं, एकदम जाती गोतीची, हले दोन दात पहिलं, एकदम जाती गोतीची, दोन दात पहिलं, आठ दिवसाची कच्ची, आठ दिवसाची कच्ची, दोन दात पहिलं, चल प्युअर जाती गोतीची. सहा दात पहिलं, सहा दात पहिलं, आठ दिवसाची कच्ची, चारच पारंबे, एकदम गरीब गाय, चारच पारंबे, प्युअर एकदम एकदम मोठ्या मापाची कारवडी आहे. चार दात पहिलं, चार दात पहिलं, एकदम गरीब गाय, चार दात पहिलं, पंधरा दिवसाची कच्ची, चार दात पहिलं, पंधरा दिवसाची कच्ची, एकदम गरीब गाय, चारच पारंबे, पंधरा दिवसाची कच्ची. तिसऱ्या व्याताला, दुसऱ्या व्याताला पंचवीस लिटर पिळेल, दुसऱ्या व्याताला पंचवीस लिटर पिळेल, आठ दिवसाची कच्ची, है है आठ दिवसाची कच्ची. आता तिसऱ्या व्याताला पंचवीस लिटर पिळेल, दुसऱ्या व्याताला पंचवीस लिटर पिळेल, आता तिसऱ्या व्याताला खाली व्हायला. एकदम मोठ्या मापाची गाय, दांडगे दोंडगे.
आदत कारवड, सतरा अठरा महिन्याची कारवड, लागवडीला, लागवडीच्या मापाची आदत कारवड. चारच पारंब्या, पारंब्या चारच आहे, चारच पारंब्या आहे लागवडीच्या मापाची. हट. एकदम पुऱ्या मापाची कारवड आहे, आदत. एकदम पुऱ्या मापाची, एकदम जाती गोतीची कारवड आहे. ताजी खाली झालेली, चौदा लिटर दुधावर गाय, आठ दिवस झालेले, चौदा लिटर दुधावर ताजी खाली झालेली, चौदा लिटर दुधावर खाली कारवड, चौदा लिटर दुधावर खाली कारवड, ताजी खाली झालेली, चौदा लिटर दुधावर.